आले हॉटेलवर, कारण काय झालं माहिती का, त्यांना दोन दिवस झालं, तीन दिवस कंटिन्यू चालू असतं आपलं हॉटेल, रात्री पण आणि दिवसा पण. मग ते म्हणले सिद्धार्थला आणि तू ये म्हणून. मी आम्ही दोघं आलात सिद्धू, मी हिंदवीला घरी ठेवले. तर आता हे बिसलरीचे बॉक्स लावायचे, ते झोपले जरा थोडं, म्हणजे चला बिसलरीचे बॉक्स लावून घे तरी. चला हे. आणि सगळी सगळे स्टाफ झोपलेला आहे, कारण रात्री आपलं हॉटेल रातभर चालू असतं, त्यामुळं आता असे लोक आणि आपले हे सगळे दोनच्या नंतर येतात. आता कोण येत नाही, आता दोन वाजता आपणच बघायचं, पण रातभर दोन वाजता ते जागे असतात ना, त्यामुळे आता सगळे झोपलेले. आता दोनच्या पुढून चालू येते एक एक तवर मी सिद्धू आलेला आहे असं हॉटेलमध्ये. तर आता काही नाही, आता दोनच्या नंतर हॉटेल सुरू. अजून फुगे आपले हे झाले नाहीत ना, तिकडून ये ना पुढं बाहेर. काय काय माळ जिरली आहे, म्हणजे हे झालेत खराब, काय काय आहे तिकडचे तर सगळे आखे भरले. कचऱ्याची बादली कुठे आहे आपली? स्टॉप नंतर आता मस्तपैकी जेवायला घेतलेला आहे पनीरची भाजी आणि रोटी. छान असं आता जेवण करणार आहे. तर भूक, त्याला म्हणलं घरी जेव, तर बोलला नको मला, मी पुन्हा जेवण. तर तो आता जेवायला येतो. तर या जेवायला पनीरची भाजी आणि रोटी खायला. आपले <coughs> टेबल आणलेले कसे लावलेत बघा त्यांनी, खूप छान टेबल आणलेले आहेत त्यांनी मस्तपैकी. तर मला खूप आवडले आहेत, असं वाटतं घरी घेऊन जावं काय की टेबल. टेबल छान आहेत असे काही. तर आपण टेबल घेऊन आणलेले आहेत, त्यांचे टेबल त्यांचे पलीकडच्या हॉलमध्ये लावलेले आहेत, तिकडं कस्टमर जेवायला आलेले आहेत आणि असे. आणि आपले शेठ झोपलेले आहेत, बघितलं का?